एक तुफानी कुस्ती लागत्या. सतीश मुढे आटपाडी हात वरती का आणि सर्वांच्या हृदय सिंहासनावर आरूढ असणारा, ज्याचा भारतामध्ये कुणालाही अंदाज लागलेला नाही असा हा शिवा. नाना आवारे पाच हजार सहा हजार. रवी हात वरती कर. रवी चव्हाणची कुस्ती म्हणलं की आता माणसं उन्हा तानाची पर्वा करत नाही. अनिकेत कांबळे पुढे, अण्णा बिरमाने आते. ही कुस्ती कैलासवासी ज्ञानेश्वर भिकू घोरपडे यांच्या स्मरणार्थ अमय अंकुश घोरपडे युवा उद्योजक आत्या. अमय अंकुश घोरपडे आत्या आलाय का? अशी कुस्ती सुरुवात झाली. रामभाऊ आवारे रामनवमी वन गए इसलिए बन गए. एक वचनी एक बाणी एक ध्यानी, दिलेला शब्द पाळणारे राम. आणि खरोखर रामभाऊ नाना आवारेला पाहून आठवण आली. आज रामनवमी, रामाचा प्रसाद प्रत्येकाच्या मुखात जायला लागला. पिराज मामा आद्या वस्ताद पिराज मामा. अमय अंकुश घोरपडे आहेत का युवा उद्योजक? एकवीस हजार रुपयाला एकतीस हजारला कुस्ती लागते. अनिकेत कांबळे कुंभार टेकडी भोरचा उगवता तारा आणि अस्सल हिरा अण्णा बिरमाने माहेरी बुद्रुक आलाय का अण्णा? याची कुस्ती आम्ही सुरू आहे. दोन्ही पैलवान आलेले आहे, दोन्ही आलेले आहे आणि राहुल शिंदे गोरक्षक यांच्या वतीनं चषक आहे. एकतीस हजार रुपयाला अमय अंकुश घोरपडे कैलासवासी ज्ञानेश्वर भिकू घोरपडे यांच्या स्मरणार्थ कुस्ती सुरुवात होत्या. जाऊ बाई जे हनुमान तालमीचे असतात पिराज मामा यांचा सन्मान होतोय.
शिवराज वस्तादांचा सन्मान होतोय. वस्ताद होणं तेवढं सोपं नव्हे. अनेक ठिकाणी वस्ताद भेटतात. गुटखा कसा खेळायचा, मटका कसा खेळायचा, दारू कशी प्यायची याला पण वस्ताद आहे की, डोकी कशी खेळायची, भांडणं कशी लावायची याला पण वस्ताद आहे. पण वस्ताद वस्ताद असतो. नाही नाही आम्ही सगळं कुस्ती चालू करायची. एक हजार रुपये रामभाऊ नाना आव्हाड यांचे लागले. ही कुस्ती आव्हाड अंकुश घोरपडे आलेले का आलेला आहे. एकतीस हजार रुपये राहुल शिंदे गोरख.